नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला मनपा हद्दीतील घरकुल योजनेचे काम प्रभावित झालेले आहेत, त्यामुळे गुंठेवारीचे खरेदी विक्री व्यवहार चालू करण्यात यावेत या मागणीसाठी आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात उपनिबंधक कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष राजेश मिश्रा, मंगेश काळे, तरुण बगेरे, माजी नगरसेवक शरद तुरकर, गजानन चव्हाण, मंजुषा शेळके, योगेश गीते, नितीन मिश्रा, नितीन ताथोड पाटील, गजानन बोराडे, सीमाताई मोकळकार, योगेश गवळी, सतीश नागदेवे, रवी मडावी, सतीश वानेरे, सुनीता श्रीवास, वर्षा पिसोडे, पूजा मालोकारसह शेकडो शिवसेनेचे सैनिक उपस्थित होते. या आंदोलनामुळे उपनिबंधक कार्यालयात सर्वच खरेदी विक्रीचे व्यवहार ठप्प झाले होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.